नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रामध्ये कुठकुठल्या मिरचीच्या व्हरायटीची लागवड शेतकरी करत असतात आणि तुम्हाला जर मिरची लावायची असेल तर कुठकुठल्या व्हरायटी तुम्ही लावू शकतात. आता महाराष्ट्रामध्ये दोन विभाग विभाग प्रामुख्याने मिरची लागवडीचे पडतात. एक असतो ते म्हणजे जो काय पश्चिम महाराष्ट्रातला पुणे असेल, किनार कोकण किनारपट्टी असेल किंवा मुंबईच्या जे भागामध्ये जे मार्केट चालतं त्या मार्केटमध्ये वेगळ्या मिरचीच्या व्हरायट्या चालत्या आणि जे काय इकडं विदर्भ आणि मराठवाडा आहे त्या भागामध्ये वेगळ्या मिरचीच्या व्हरायट्या चालतात. तर या दोन काय वेगवेगळ्या भागामध्ये कुठल्या व्हरायट्या लावल्या पाहिजे. जर तुम्हाला जर हिरवी लावायची असेल तर हिरवी तुम्ही कुठली लावू शकता. जर तुम्हाला पोपटी मिरची लावायची असेल कमी तिखट तर ती कुठली लावू शकता. जर तुम्हाला हिरवी प्लस लाल म्हणजे अगोदर हिरवी विकायची आहे, जास्त तिखट परत लाल करून ती वाळून सुद्धा विकायची आहे, अशा पद्धतीनं कुठल्या व्हरायटी आहे, तुम्ही कुठल्या भागामध्ये राहता, तुम्हाला कुठल्या मार्केटला मिरची न्यायची, मग दूरच्या मार्केटला जर मिरची न्यायची असेल तर मग ती ट्रॅव्हलिंगमध्ये खराब होऊ नये म्हणून ती जाड कातड्याची न्यावं लागते. तर अशा वेगवेगळ्या व्हरायट्या मा अवेलेबल आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशा पाच व्हरायट्या सांगणार आहे, त्या तुम्हाला चांगला मालामाल करणार आहे. नमस्कार, मी आहे योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा बोंद्रे ॲग्रीटेकमध्ये खूप खूप स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहू मुंबई, पुणे म्हणजे कोकण किनारपट्टी व पश्चिम महाराष्ट्रामध्ये लागवड होणारी मिरची. त्या भागामध्ये लांब पोपटी आणि आखूड मिरची चालल्या जाते. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आहे नांगोसीडची ज्वेलरी. ही ज्वेलरी मिरची तेरा ते चौदा सेंटीमीटर लांबीची असते. चमकदार पोपटी रंग हे कमी तिखट आणि साठ ते पासष्ट दिवसाचा पहिला तोडा निघतो. आणि ही आहे ती मर म्हणजे व्हायरस रोगाला प्रतिकारक्षम हिरवीसाठी उपयुक्त आहे. मुंबई पुणे मार्केटसाठी तुम्ही ही जी व्हरायटी आहे ती तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यानंतरची व्हरायटी आहे ती अंकुर सीडची ए आर सी एच नऊशे तीस. ही मिरची सुद्धा तेरा ते चौदा सेंटीमीटर लांबीची आहे. चमकदार पोपटी रंग आहे, कमी तिखट आहे. ही सुद्धा साठ ते पासष्ट दिवसात येते आणि हिरवीसाठी ही सुद्धा मिरची तुम्ही लावू शकता. कमी तिखट आहे आणि मुंबई पुणे मार्केटसाठी चांगले प्रकारचे बाजारभाव ही जे काय अंकुर सीडची नऊशे तीस आहे तिला चांगल्या प्रकारचे बाजारभाव तुम्हाला मिळत असतात. याच्यानंतरची जी काय ती आहे ती म्हणजे व्ही एन आर कंपनीची राणी तीनशे बत्तीस. ही सुद्धा पोपटी चौ तेरा ते चौदा सेंटीमीटर लांबीची आहे. चमकदार पोपटी रंग आहे, कमी तिखट सुद्धा आहे. साठ ते पासष्ट दिवसामध्ये लागवड केल्यानंतर हिचा पहिला तोडा येतो. हिरवीसाठी उपयुक्त आणि मुंबई पुणे मार्केटसाठी तुम्ही ही वापरू शकता. याच्यानंतर जो काय दुसरा विभाग आहे नागपूर, अमरावती, जाफराबाद म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याचा, त्याच्यामध्ये आखूड हिरवी लाल आणि जास्त तिखट मिरची त्या ठिकाणी या विभागामध्ये लागवड केली जाते. ह्या विभागामध्ये जे काही शेतकरी आहेत ते अगोदर हिरवीसुद्धा विकतात, नंतर हिरवीला जर बाजारामध्ये मार्केट भाव नाही मिळाला तर लाल करून वाळून सुद्धा बरेच शेतकरी विकत असतात. त्याच्यामध्ये पहिली आहे ती म्हणजे मार्केटमध्ये चालणारी स्टार फीड कंपनीची शार्क वन. ही दहा ते बारा सेंटीमीटर लांबीची मिरची आहे. चमकदार हिरवा रंग सुद्धा आहे, जास्त तिखट, साठ ते पासष्ट दिवसात पहिला तोडा निघतो. लाल आणि हिरवीसाठी उपयुक्त आणि मार्केटमध्ये जास्तीत जास्त बाजारभाव या स्टार फीडच्या शार्क वनला असतो. याच्यानंतर जी आहे ती म्हणजे आपली सर्वात परिचयाची मैकोची नऊ ते तीनशे एकोणीस. तुम्ही जी काय तेजापूर आहे ती सुद्धा लावू शकता. ही आठ ते दहा सेंटीमीटर लांबीची मिरची आहे, गडद हिरवा रंग आहे, मध्यम जास्त तिखट आहे, वाहतुकीमध्ये जास्त काळ टिकते कारण याची जी काही साल आहे ती थोडीफार जाड आहे. साठ ते पासष्ट दिवसामध्ये पहिला तोडा येतो आणि भुरी आणि व्हायरसला त्या ठिकाणी प्रतिकारक्षम आहे. लाल आणि हिरवीसाठी तुम्ही वापरू शकता. याच्यानंतर जी आहे ती म्हणजे बी एस एफ कंपनीची आर्मर. ही सुद्धा आठ ते दहा सेंटीमीटरची आहे, गडद हिरवा रंग, जास्त तिखट, चाळीस ते पंचेचाळीस ही लवकर येणारी व्हेरायटी, चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये ही तयार होती. त्याच्यानंतर दुसरी व्हेरायटी आहे ती म्हणजे महा महागंगा सीडची सिंधू. ही नवीन व्हेरायटी आहे. मागच्या वर्षी आमच्या भागामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी याचं चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. ही सुद्धा दहा ते बारा सेंटीमीटर लांब आहे, चमकदार हिरवा रंग आहे, जास्त तिखट आहे आणि साठ ते पासष्ट दिवसामध्ये पहिला तोडा येतो. हे तुम्ही लाल आणि हिरवीसाठी उपयुक्त करू शकता. याच्यानंतर ती आहे ती म्हणजे सर्वात परिचयाची ॲडव्हान्टेजची ए के फोर्टी सेवन. ही सुद्धा लवकर तयार होणारी जात आहे. हिरव्या आणि लाल मिरचीसाठी ही तुम्ही वापरू शकता. जे काही व्हायरस आहे त्यासाठी प्रतिकारक्षम आहे, लाल मिरच्यासाठी उपयुक्त आहे आणि जे काय रंग टिकवून क्षमता म्हणजे वाळल्यानंतर जो काय लाल रंग आहे तो टिकून राहत असतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.